तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता सध्या आमची सगळी विट्याच्या विण्या ही टीम आम्ही आता सध्या तुम्हाला दर्शन दावणार आहे बाळूमामाचं. ते आष्ट्यामध्ये आहे मित्रांनो. आम्ही बाळूमामाचं दर्शन त्या ठिकाणी तुम्हाला दावणार आहे. तर चला आता आम्ही निघणार आहे. आताच लगेच एक पाच मिनिटातच आम्ही निघणार आहे. आमचा मित्र येणार आहे म्हणून थांबलोय आम्ही. झाला मित्र पण आला मित्रांनो, तुम्हाला धावतो मित्र आमचा. बघा हे चालत यायला लागला तोच मित्र, त्याचीच वाट बघत थांबलो होतो. चला तर आपण.
ही तांदळवाडी गावामधली नदी आहे. माकड फिरत्यात रस्त्यावर, भारी वाटतंय. चल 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 अर्णव वाजव. कुठून जायचंय? आणि मग पाठीमागे एक रोड होता, तिथनं पण जातोय ना, चालतंय की. काय मला माहित नाही, माहित आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि इथनं औदुंबरला आम्हाला जायचं आहे, पण एक रोड आतून आतून गेलेला आहे. नक्की तो जातोय का या आम्ही चौकशी जरा करणार आहे या ठिकाणी आणि मग नंतर त्या रोडनं आम्ही जाणार. तर तो रोड काय औदुंबरला पाठीमागचा जो रोड आहे त्या रोडनं आम्हाला निघावं लागणार आहे, कारण का तो रोड शॉर्टकट आहे, जवळ आहे, जास्त तेल जळणार नाही, काय नाही. म्हणून आम्ही आता पाठीमागच्या रोडनं निघायला लागलोय. गाडी वळवायला लागलोय बघा आता. थांबा. बांबावडे बांबवडे बलवडी हे बोल की. चला, ह्यो रोड आहे आता आम्ही निघणार आहे औदुंबर मार्गे.
तर मित्रांनो, माझं मित्र म्हणायला लागले, विनोभाऊ जास्त करून तुम्ही मराठीमध्येच बोलता, कधी तर हिंदी बोला. तर मी त्यांना म्हटलं मला जास्त हिंदी येत नाही, थोडंफार मला हिंदी बोलायला येतं. तर म्हटले तुम्हाला जेवढं जमतंय त्या हिशोबानं बोला. तर मित्रांनो, तुम्हाला हिंदीमध्येच आता बोलणार आहे.
तर मित्रांनो, हम अभी ऐसे जगह पर चा चाललो है, तो इस जगह पर इतना सगळा हिरवागार दिसता है, तुमको दिखाता. सगळं हिरवगार हिरवगार आहे. मित्रांनो, मेरे को हिंदी थोडी आते पण समजून घ्या मेरे को, कारण का मैंने हिंदी नहीं, हम गाँव के लोग हैं आणि हमारे इधर जास्त बोले तो मराठी ज़्यादा इधर बोलते गाँव के. पण मित्रांनो, जितना मेरे को हिंदी येती उतना मैं तुमको सगळे को ब- बोलता है आणि बताता पण. मित्रांनो, ये देखो, एवढं भारी हिरवगार है इधर हमारे गांव में. ये गांव के हमारे आजू बाजू का परिसर है. इधर ज्यादातर ऊसच पिकवतात इधर लोक ज्यादातर, कारण का इधर ऊस हमारे जवळजवळ कारखाना लय आहे आणि मित्रांनो, कारखाना जास्त है, इसलिए तो ऊस पिकवता है इधर शेतकरी लोक. पण साखर जास्त हमारे गाव में उत्पन्न, साखर बोले तो काय म्हणते उसको, हमारे इधर परिसर में ज्यादातर उत्पन्न साखर का रहता है, यानी कि म्हणलं तर हे काय म्हणतात त्याला, ऊसापासून साखर बनवली जाते, इसलिए कारखाना इधर ज़्यादा है. अभी हम आडव्या रस्ते रास्ते पर आया है. कौन सा रास्ता है वो जरा बताए, कौन सा? तर मित्रांनो, मेरा जो मित्र है उसको मालूम है, पलूस बोलता है उसको. ये पलूस को जाता है रोड. तर आता हम पलूस के मार्गे जा रहे हैं. देखो ये रोड, तुम कभी पण आए इधर घूमने को या पलूस के रास्ते पर तो शॉर्टकट रोड है. आता आम्ही जि- जिधर से आया उधर से शॉर्टकट रोड है ये तो है. अभी द्राक्ष का सीजन उन्हाळे में आता है. इधर मि- मित्रांनो, होटल ये रास्ते पर बहुत बड़ा बनाया है. अभी ये काम चालू पर उजवे साइड को ये पलूस को जाता है. स्पीड ब्रेकर.
तो मित्रांनो, इधर पलूस के लवकर पास आहे हम.
इथं कुठं थांबणार आहे संपते येडा बिडा झालं
ही पलूस आहे ना का? हम्म. पलूस म्हणलेलं आहे की वर पलूस बँक.
मित्रांनो, हम औदुंबर पर आए हैं, अभी प्रवेश किया है. अभी परिसर वाटतंय, कारण का सगळं नारळ वगैरे केरळमध्ये असते, घरोघर घरटी नारळाचं झाड वगैरे असते घरटी. कच्चा रोड कुठवर आहे?
पंधरा दिवसात.
महाराष्ट्रात एक नंबरचं मंदिर कुठलं? स्वामीनारायण.
मित्रांनो, आता आम्ही सध्या औदुंबर या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये आलेलो आहे.
आमनापूर आमनापूरमध्ये आली ती.
इथं प्रसादाचा कार्यक्रम असतोय. प्रसाद नेहमी इथं आवर्जून घेत जावा, कारण का इथला प्रसाद दत्त मंदिराचा भेटणं मुश्किल आहे.
आपण पहिला टर्न मारला ना आकाश,
तर या ठिकाणी आम्ही आता प्रसाद घेणार आहे आणि इथून आम्ही बाळूमामाच्या भेटीला जाणार आहे.
तिथं आली.
तर पुढचा प्रवास आम्ही लवकरच तुम्हाला धावणार आहे. तर चला,
हे किती भारी बोललाय बघ. चला चला, आपण निघूया.
धक्काधक्की चाललेला आहे. प्रसाद आम्ही घ्यायला चाललोय. बघा अशा पद्धतीनं असं ढकलत्यात बघा, लाईनीनं व्यवस्थित प्रसादच घेत नाहीत. देवाच्या दारात आलोय, निवांत प्रसाद घ्या, काय गडबड करू नका. काय गरज आहे का असं ढकलायचं? शिस्तीत घ्या की, आहे ना, बरोबर आहे ना मामा? बघा मामा सुद्धा प्रसाद घ्यायला आले या ठिकाणी. तर चला आपण प्रसाद घेऊया.
त्या मामाला म्हणा, मामा लय भारी तो बोल की द्या.
मित्रांनो, ह्या ठिकाणी आम्ही प्रसाद घेऊन आलेलो आहे आणि प्रसाद खाऊन मग नंतर निघणार आहे.
ह्योच प्रसाद असतो रोज.
हम्म नाही, लय भारी प्रसाद आहे बघा, मस्त वाटला खरंच,
चांगला आहे ना खरंच.
लय चांगला आहे.
हा.
तर ओमकार ओंकार कसा आहे प्रसाद, कसा वाटला तुला?
तुझ्या कॅमेरा कॅमेरा तुझ्या.